आज आपण खूप महत्वाचा विषय बघणार आहोत. बघा, आपलं आयुष्य म्हणजे नेमकं काय, नेमकं आपल्या आयुष्यात घडतं काय, ते बघण्या अगोदर आपण फिजिक्सचा एक एक्सपेरिमेंट बघू. एका शास्त्रज्ञाने दोन बॉल घेतले, लोखंडाचे बॉल, ते रॅम्पवर ठेवले. रॅम्प म्हणजे काय? स्लोप. ओके, घसरगुंडी. आता एक घसरगुंडी प्रॉपर सरळ आहे, ओके, आणि दुसरी घसरगुंडीला खास खळगे, लक्षात घ्या, खड्डे आहेत असे, कर्व्स. तर त्याचा प्रश्न असा आहे की कुठल्या घसरगुंडीवरचा बॉल लवकर पोहोचेल खाली? करा बरं गेस, सांगा कुठल्या घसरगुंडीचा बॉल लवकर खाली जाईल? बरोबर, आपल्याला काय वाटतं, ज्याची स्लोपची घसरगुंडी येतोच फास्ट जाईल ना. ओके, चला बघू नेमकं एक्सपेरिमेंटमध्ये काय होतं. दोन्ही ठेवलेत त्यांनी, पेन्सिल सोडतोय आता, इथे लक्ष द्या कुठला फास्ट जातोय ते. जो कर्वी स्लोपवाला आहे तो मच फास्टर गेला. लक्षात घ्या, आता आपलं आयुष्य सुद्धा ह्या फिजिक्सच्या एक्सपेरिमेंट सारखाच आहे, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना वाटत असेल की माझ्या जीवनात एवढे खास खळगे काय येतात, मलाच एवढे प्रॉब्लेम काय येतात. प्रत्येक गोष्टीला कारण आहे, त्याने काहीतरी लिहून ठेवलंय. जर आपण त्या खड्ड्यातून, हा लक्षात घ्या, खड्डे येतात प्रत्येकाच्या आयुष्यात, पण त्या खड्ड्यातून बाहेर निघणं महत्वाचं आहे. ज्याला त्या खड्ड्यातून बाहेर निघणं स्पीडनं जमलं तोच आयुष्यात सक्सेसफुल झाला बघा. याच्यासाठी आपल्या फिलॉसॉफीमध्ये, वेदांच्या फिलॉसॉफीमध्ये काय दिलंय बघा, त्या खड्ड्यातून बाहेर येण्यासाठी एकदम महत्वाचा काही तत्व दिलंय, तत्वज्ञान दिलंय, ते बघू आपण. आता अगोदर मागच्या बऱ्याचशा लेक्चरमध्ये आपण आत्मा म्हणजे काय ते बघितलं. ओके, प्रत्येक वेळी तुम्हाला जो ओरडून ओरडून सांगतो बाबा हा योग्य मार्ग आहे, तो ईश्वराचा अंश आहे मार्ग. ओके, वेदांनी आपल्याला तेच सांगितलंय. त्याच्यानंतर बुद्धी म्हणजे काय पण बघितलं आपण. बुद्धी म्हणजे काय थोडक्यात, जी आपल्या जो साठा आहे मेमरीचा, ओके, त्या मेमरीच्या साठ्यातून शोधून आणते, ॲसेस करते, असेसमेंट करते का बाबा योग्य मार्ग कुठला आहे, ती बुद्धी. मन काय करतं तुम्हाला सांगू, मन एकदम ल्युक्रेटिव्ह. मन काय करतं, जे इंद्रियांसाठी म्हणजे आपल्या शरीराला त्रास नको, आपल्या अवयवांना त्रास नको, आपल्या बुद्धीला त्रास नको, कशालाही त्रास नको, असं सोप्यात सोपं काय ऑप्शन आणून देतं आपल्याला ते मन. आणि बोलतं की हेच कर बाबा, सोपं आहे, इझी आहे. इझी वे जो फाइंड करतो ते मन.
आणि इंद्रिय काय करतात? आपल्याला जास्त त्रास होऊ नये असं बघतात काय. ओके, मग आता सध्या काय आपलं माहिती का, इंद्रियांचं ऐकतं आपला असा अधोगती चालली आहे, याला काय बोलतात? अधोगती. म्हणजे इंद्रियाचं काय ऐकतं? मन. बाबा त्रास होऊ दे, कोण देऊ नको इंद्रियांना. आणि मनाचं कोण ऐकतं? बुद्धी. बुद्धीला शांत बसवतं हे मन. मन जे काय आहे बुद्धीला शांत बसवतं. आणि आत्मा तर शांतच आहे, आत्म्याचं कोणी ऐकतच नाही. ओरडतोय बिचारा, ओरडू ओरडू सांगतोय की बाबा नो, याचा ऐकू नका, याचा ऐकू नका. म्हणजे आपण सध्या कशा ते अधोगती, अधोगती. जर आपल्याला जे आपलं आयुष्य आहे ते जर प्रॉपर लाईनवर आणायचं असेल, पटरीवर आणायचं असेल, ज्या ज्या वेळेस तुमच्या आयुष्यात खाच खळगे येतील, लक्षात घ्या, जो ज्या खाच खळग्याचं जे आयुष्य आहे तेच फास्ट लवकर पोचणार आहे तो माणूस, तो जिंकणार आहे आयुष्यात, सक्सेसफुल होणार आहे. म्हणजे तो सक्सेसचा मंत्र आहे. खाच खळगे अनुभव येणं गरजेचं आहे, तसं आपल्याला success मिळत नाही डायरेक्टली. धीरूभाई अंबानीचं उदाहरण घ्या, हताश होऊन मागे गेला होता निघून गुजरातला, परत मुंबई, परत आला, परत लढला आणि आज सक्सेसफुल आहे बघा. ओके, तसंच आहे ते. तर आपल्याला आपल्या वेदांच्या फिलॉसॉफीनुसार काय सांगितलेलं आहे वेदांमध्ये? आत्मा के अधीन बुद्धी. लक्षात घ्या, आत्मा के अधीन बुद्धी म्हणजे आत्म्याचं बुद्धीने ऐकलं पाहिजे. त्याच्यानंतर काय? बुद्धी के अधीन मन. लक्षात घ्या, बुद्धीचं मनाने ऐकलं पाहिजे आणि मन के अधीन इंद्रिय. ही ऊर्ध्वगती आहे बघा, लक्षात घ्या, ही ऊर्ध्वगती आहे, खूप महत्वाचं आहे हे. आत्मा के अधीन बुद्धी, बुद्धी के अधीन मन और मन के अधीन इंद्रिय. आपलं सगळं उलट चाललंय बघा. हे जे काय हॉलिवूड बॉलिवूड यांच्या नादी लागून आपलं झालंय इंद्रियों के अधीन मन, मन के अधीन बुद्धी आणि बुद्धी के अधीन आत्मा. आत्मा तर जवळजवळ गायबच झालाय आपला. ओके, त्याच्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्हाला ऊर्ध्वगतीचा मार्ग पाहिजे असेल, त्या खाच खळग्यातून जर बाहेर निघायचं असेल तर हा मार्ग आहे. प्रत्येक वेळेस विचारा, माझा आत्मा काय बोलतोय, आत्मा बुद्धीला काय सांगतोय, बाबा हे असं कर, काय कर. नंतर बुद्धी, बुद्धी के अधीन मन, मनाचं ऐकलं नाही पाहिजे बुद्धीने. बुद्धीना जो योग्य मार्ग आहे, जो आत्म्याने सांगितलाय तोच फॉलो केला पाहिजे.
आणि इंद्रियांनी तर ऐकलंच पाहिजे. त्याच्यामुळं आत्मा के अधीन बुद्धी, बुद्धी के अधीन मन और मन के अधीन इंद्रिय. हाच आपला सोपा संदेश आहे बघा आयुष्यात सक्सेसफुल होण्याचा. कायमचं लक्षात ठेवा. हे लिहून घ्या, लिहून. खूप महत्वाचा संदेश दिलाय आपल्याला वेदांनी, उपनिषदांमध्ये. ओके, पूर्ण आयुष्य बदलून टाकणारा संदेश हा, लक्षात घ्या. ज्या ज्या वेळेस तुम्ही हताश होणार, ज्या ज्या वेळेस वाटणार आता संपलं, आता काही नाही, मी हरलो, त्या त्या वेळेस हा संदेश मोठ्या अक्षरात लिहा आणि प्रत्येक वेळेस विचारा, मी आत्म्याचं ऐकतोय का? आत्मा, आपली बुद्धी आत्म्याचं ऐकते का? मन बुद्धीचं ऐकतंय का? आणि मनाचं इंद्रिय ऐकताय? एवढं लक्षात ठेवा. उलट व्हायला नको, इंद्रियांवरून आपली अधोगती होणार आहे, लक्षात घ्या. बरेचसे उदाहरणं आहेत. विनोद कांबळीचं उदाहरण घ्या, बरेच मी कायम बोलतो त्याचं उदाहरण. इंद्रियांच्या अधीन जर झालो आपण तर अधोगती होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आत्म्याच्या अधीन व्हा, बुद्धी <laughs> ऊर्ध्वगतीचा मार्ग स्वीकारा, अधोगतीचा नका स्वीकारा. ओके, बघा पटतंय का? या शरीराला चांगलं खाऊ घाला, मेंदूला सुद्धा चांगलं खाऊ घाला, चांगलं ऐका, चांगलं बोला, चांगलं वाचा. ओके, फिट राहा बघा, व्यायाम करा आणि आनंदी राहा. नमस्कार.